आज दिनांक 2 ऑगस्ट 2025 शनिवार रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामगव्हाण येथे शालेय समिती अध्यक्ष माश्री बाळासाहेब इंगोले यांच्या अध्यक्षतेखाली महिला पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमास शालेय समिती उपाध्यक्ष श्री शिवाजी वाहुळे, समिती सदस्य श्री बाबासाहेब वाहुळे, श्री संदीपाण्णा मोहिते, श्री अमर इंगोले हे मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. सर्व महिला पालकांचे स्वागत श्रीमती जोशी मॅडम यांच्या हस्ते पुष्प देऊन करण्यात आले. त्यानंतर मुख्याध्यापक श्री डमाळे सर यांनी पालक मेळाव्याचे प्रास्ताविक केले. श्री शिवाजीराव वाहुळे यांनी आपले मार्गदर्शक मनोगत व्यक्त करून शाळेच्या प्रगतीसाठी पालकांचे सहकार्य महत्त्वाचे असल्याचे सांगितले. यानंतर श्री माळी सरांनी शाळेतील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व आरोग्यविषयक बाबींवर मार्गदर्शन केले. महिला पालकांनी विद्यार्थ्यांच्या अडचणी व समस्या मांडत रचनात्मक सूचना दिल्या. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री आडसुळे सरांनी केले. सदर मेळाव्यास सर्व शिक्षक उपस्थित होते व पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. धन्यवाद.